केडगावच्या मराठा नगर या ठिकाणी श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज पुण्यतिथी निमित्तानं एक दिवसीय कीर्तन तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. मराठा नगर केडगाव इथे शनिवारी 3 ऑगस्टला भजन, प्रवचन आणि श्री संत सावतामाळी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं परिसरातून भव्य मिरवणूक काढली गेली. तर दुपारी 4 ते 6 या वेळेमध्ये कीर्तनही पार पडलं. भाविकांना महाप्रसाद देखील दिला गेला.
उत्तम प्रकारचा व्यवहार करून आपल्या जीवनामध्ये धन कमवत असतो आणि त्या धनाचा यथायोग्य विनियोग सुद्धा त्या ठिकाणी शास्त्राने सांगितलाय. उदास विचारे वेच करी, आपलं असणारं धन चांगल्या कामासाठी वापरणं अत्यंत आनंदाची बातमी आहे. परंतु आपलं असणारं जे काही धन आहे हे वाईट मार्गाला जाता कामा नये. कारण की महाराज लक्ष्मी अशी आहे की ती चांगल्याच्या जवळ राहत असते, वाईट मार्गाला गेली की ती निघूनच जात असते. म्हणून हा वर्ग श्रेष्ठ आहे. हा वर्ग करतो काय? वाढवे महत्व वडिलांचे. खऱ्या अर्थाने आपल्या वाड वडिलांचं नाव खऱ्या अर्थाने वाढवतो. तुकोबाराय महाराज सांगतात हा वर्ग अजून करतो काय? आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. परंतु वर्ग करतो काय? महाराज सांगतात गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. हे सर्व जो घटक करत आहे महाराज सांगतात तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणून हा वर्ग श्रेष्ठ आहे. आपले असणारे वाडवडील हे सर्वांना त्या ठिकाणी तारतात. विठाला विठाला.
माजी सभापती भानुदास एकनाथ कोतकर यांच्या प्रेरणेतून माजी महापौर संदीप कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सचिन आबा कोतकर यांच्या संकल्पनेतून तसेच विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या प्रयत्नातून श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांच्या भव्य मंदिराचं निर्माण कार्य सुरू आहे. यासाठी केडगाव परिसरातील भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असंही आवाहन मंदिर समितीच्या वतीनं केलं गेलंय.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असा संदेश देणारे श्री संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी सोहळा आज शनिवार दिनांक 3/8/2024 रोजी मराठा नागर येथे संपन्न झाला. तरी आमचे प्रेरणास्थान माननीय भानुदासजी एकनाथ कोतकर, मार्गदर्शक संदीप दादा कोतकर आणि ज्यांचं कायम सहकार्य लाभतं असे माननीय सचिन भानुदासजी कोतकर आणि विश्वेश्वर मंडळाचे अध्यक्ष माननीय गणेशजी सातपुते यांच्या सहकार्याने हा सोहळा संपन्न झाला.
या सोहळ्यासाठी ज्यांचं प्रेरणास्थान केडगाव नगरचं भूषण माननीय भानुदासजी कोतकर साहेब, तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय संदीपदादा कोतकर त्यांच्या शुभ हस्ते या सप्ताहाचं या ठिकाणी सुरुवात झाली आजच्या सप्ताहाची. तसे सचिन भानुदासजी कोतकर साहेब आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्यातून जे सर्व युवकांना घेऊन या ठिकाणी या सप्त्याचं आयोजन नियोजन ज्यांनी केलं असे सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी पार पडत आहे. या सप्ताह चालू असताना या सप्ताहाचे 16वं वर्ष आहे आणि या ठिकाणी सावता महाराज मंदिरांचं महाराजांचं या ठिकाणी मंदिराचं काम, मंदिरासोबत सभा मंडपाचं काम या ठिकाणी देवस्थानच्या वतीने हाती धरण्यात आलेलं आहे. यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांनी मोठ्या मनाने या ठिकाणी सढळ हाताने फुल नाही फुलाची पाकळी असे या ठिकाणी देणगी स्वरूपात आपलं दान द्यावं, एवढी मी देवस्थानच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो.
या भागातले आणि या मंदिर नियोजनामधले जे सहकारी आहेत यांचं सर्वांचं कौतुक करावं असं वाटतं. कारण म्हणजे मागच्या वर्षी आम्ही भूमिपूजनाला आलतो आणि यावर्षी कार्यक्रम पाहिला, एक प्रचंड मोठी जत्रा या ठिकाणी दिसली. तसेच या ठिकाणी सर्वच केडगावकरांचं या मंदिराला सहकार्य आहेत. त्याचप्रमाणे आज या सगळ्या महाप्रसादाच्या या पंक्ती बघून आणि एवढा मोठा कार्यक्रम खरंच आम्ही एकदम भावूक झालो. यापुढं बी काही आमच्याकडून काही अपेक्षित असेल तर आम्ही वेळोवेळी सहकार्य करू.
यावेळी हमाल पंचायतीचे अविनाश तात्या घुले, सचिन सातपुते, सागर सातपुते, अशोक कराळे, माजी नगरसेवक दत्ता जाधव, रामदास शेंडे महाराज, शकुंतला पवार, सुनंदाताई सानप महाराज, मच्छिंद्र भांबरे, योगेश कुमठेकर, गोरक्षनाथ कोकाटे, अमित रासकर, जालिंदर शिंदे, गोरख कोतकर मेजर, मुंडे महाराज, भागवत सातपुते, कोकाटे दादा यांसह केडगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. शुभम पाचरणे, C news.